प्रिय प्रेक्षकांनो, रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की या दिवशी भावाच्या मनगटावर शुभ मुहूर्तावर राखी बांधली जाते. परंतु बऱ्याचदा राखीच्या सणावर भद्राची सावली असते, परंतु दोन हजार पंचवीस मध्ये राखी बांधण्याच्या शुभ मुहूर्तावर भद्राची सावली जाणवत नाही. होय, दरम्यान सकाळी सुमारे दीड तास राहुकाल नक्कीच जाणवत आहे. तथापि हे देखील जाणून घ्या की हे Raksha Bandhan देखील पंच्याण्णव वर्षांनंतर एक शुभ योगायोग आहे. यावर्षी Raksha Bandhan नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरे केले जाईल. वैदिक कालनिर्णयानुसार सावन महिन्याची पौर्णिमा तारीख आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी या वाजता संपेल. मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळ ग्रहाचे वर्ष आहे आणि यावेळी तुमच्या भावाला लाल धागा बांधू नका. दरवर्षीप्रमाणे यावेळीही रक्षाबंधनाचा सण श्रावणातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी श्रावण पौर्णिमा तिथी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि श्रावण पौर्णिमा तिथी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत उद्यापन तिथीनुसार दोन हजार पंचवीस मध्ये नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाईल. या दिवशी भद्रकाळ नाही, परंतु या दिवशी सकाळी नऊ वाजून सात मिनिटे ते सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत राहुकाळ एक तास चार मिनिटे राहील. म्हणून या काळात राखी बांधू नका. नऊ ऑगस्ट रोजी श्रावण नक्षत्राचा सर्वार्थ सिद्धी योग आणि सौभाग्यकारक शिव योग तयार होत आहेत. म्हणून तुमच्या भावाला राखी बांधण्याचा सर्वोत्तम वेळ नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. तसेच लक्षात ठेवा की भद्रा आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी वाजता सुरू होईल आणि नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांनी संपेल. तसेच रक्षाबंधनाच्या दिवसापासून सुरू होणारा सौभाग्य योग ऑगस्ट दहा रोजी पहाटे दोन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत राहील. तर मित्रांनो, आता आपण भगवान श्रीकृष्णाच्या वाणीतील राखी पौर्णिमेची सर्वात प्राचीन कथा ऐकूयात. म्हणूनच ही कथा शेवटपर्यंत ऐकली पाहिजे. जो कोणी ती पूर्णपणे ऐकतो त्याच्या भावाला दीर्घायुष्य मिळते आणि त्याच्या बहिणी कायमचे विवाहित राहतात. म्हणून जास्त वेळ वाया न घालवता आजची कथा सुरू करूया. तर मित्रांनो, एक काळ असा होता जेव्हा महाभारताचे युद्ध संपले आणि पांडवांनी हस्तिनापुरात आपले राज्य स्थापन केले. राजा युधिष्ठिर धर्माच्या मार्गावर चालण्याचा दृढनिश्चय होता आणि आपल्या राज्याच्या आणि प्रजेच्या कल्याणासाठी नेहमीच तत्पर होता. मग एके दिवशी युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णांकडून रक्षाबंधनाच्या सणाचे महत्त्व आणि त्याची पौराणिक कथा जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णाकडे आला आणि म्हणाला, हे माधव, तुम्ही तिन्ही लोकांचे जाणकार आहात. तुम्हाला प्रत्येक युग आणि काळातील घटनांची माहिती आहे. मी ऐकले आहे की रक्षाबंधनाचा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो, ज्यामध्ये बहिणी त्यांच्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्याची आणि सुरक्षिततेची कामना करतात.
कृपया मला या सणामागील कथा सांगा, जेणेकरून मला या सणाचे खरे महत्त्व समजेल. श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, धर्मराज, तुमचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. रक्षाबंधनाचा सण केवळ भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रतीक नाही, तर तो धर्म, वचनबद्धता आणि भक्तीचे देखील प्रतिनिधित्व करतो. या सणामागे एक प्राचीन कथा आहे जी त्रेतायुगात घडली. ही कथा महान दाता राजा बली आणि माता लक्ष्मी यांच्याशी संबंधित आहे. मी तुम्हाला ती कथा सांगतो, जी ऐकल्यानंतर तुम्हाला या सणाचा खरा अर्थ आणि महत्त्व समजेल. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने कथेची सुरुवात अशी केली की, हे युधिष्ठिर, ही प्राचीन काळाची गोष्ट आहे जेव्हा देव आणि दानवांमध्ये सतत युद्धे होत असत. दानवांनी स्वर्गावर अनेक वेळा आक्रमण केले, परंतु देवांच्या हुशारीमुळे आणि भगवान विष्णूंच्या कृपेमुळे त्यांचा प्रत्येक वेळी पराभव झाला. एकदा देव आणि दानवांमध्ये करार झाला आणि त्यांनी मिळून समुद्रमंथन करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर समुद्रमंथनासाठी एक भव्य उत्सव आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये देव आणि दानव दोघांनीही मिळून मंदराचल पर्वताचा वापर मंथनाच्या काठी म्हणून केला आणि नागराज वासुकीचा दोरी म्हणून केला. समुद्रमंथनातून अनेक प्रकारची रत्ने, औषधे आणि अमृत बाहेर आले. देव आणि दानवांनी हे रत्न आपापसात वाटून घ्यायला सुरुवात केली. पण जेव्हा अमृत बाहेर आले तेव्हा देवांनी त्यांच्या हुशारीने ते मिळवले आणि त्याचा वाटा राक्षसांना दिला नाही. या कपटाने राक्षसांना खूप राग आला आणि त्यांनी देवांना त्यांचे सर्वात मोठे शत्रू मानले. समुद्रमंथनाच्या वेळी माता लक्ष्मी प्रकट झाली. ती अत्यंत सुंदर होती आणि तेजस्वी, आणि ती प्रकट होताच ती भगवान विष्णूकडे गेली. या कारणास्तव तिला समुद्रकन्या म्हटले जाते. दुसरीकडे सत्ययुगात राक्षस कुळात एक अतिशय तेजस्वी आणि दयाळू राजा जन्माला आला, ज्याचे नाव महाराज बळी होते. राक्षस कुळात जन्माला येऊनही तो खूप धार्मिक, दानव आणि ज्ञानी होता. त्याच्यात राक्षसांसारखे कोणतेही वाईट गुण नव्हते. तो महादेवाचा एक कट्टर भक्त होता आणि नेहमीच सृष्टीच्या कल्याणासाठी काम करत असे. महाराज बळी हे भक्त प्रल्हादचे पुत्र होते. भक्त प्रल्हाद स्वतः राक्षस राजा हिरण्यकश्यपूचा पुत्र होता, परंतु तो भगवान विष्णूचा एक कट्टर भक्त होता. प्रल्हादचे संस्कार महाराज बळीमध्येही ग्रहण झाले होते. तो त्याच्या पूर्वजांप्रमाणे धर्म आणि दानाचा मार्ग अवलंबत होता. मग एके दिवशी महाराज बळीने संपूर्ण पृथ्वीवर आपले वर्चस्व स्थापित करण्यासाठी शंभर एक यज्ञ करण्याचा निर्णय घेतला. हा यज्ञ पूर्ण होताच तो स्वर्ग आणि पृथ्वीचा अधिपती बनला. या घटनेने देवता खूप घाबरले आणि त्यांना वाटू लागले की जर राक्षसांना अमृत मिळाले तर त्यांना रोखणे अशक्य होईल. मग सर्व देव त्यांच्या चिंता घेऊन भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णूंनी देवांना आश्वासन दिले की तो त्यांची समस्या सोडवेल. मग तो बटुक ब्राह्मणाचे रूप धारण करून पृथ्वीवर प्रकट झाला. तो राजा बलीचा यज्ञ चालू असलेल्या ठिकाणी पोहोचला. मग राजा बली त्याच्या दाराशी आलेल्या बटुक ब्राह्मणाचे स्वागत करत म्हणाला, हे ब्राह्मण देवा, तुला जे काही दान हवे आहे ते मागायला मोकळे व्हा. मी ते तुला नक्कीच देईन. बटुक ब्राह्मण म्हणाला, हे राजा, मला फक्त तीन पावले जमीन हवी आहे ज्यावर मी यज्ञ करू शकतो. तेव्हा राजा बली हसला आणि म्हणाला, हे ब्राह्मण देवा, तू फक्त तीन पावले जमीन मागतोस?
तुला हवे असेल तर तू संपूर्ण पृथ्वी मागू शकतोस, पण तू तीन पावले जमीन मागतोस म्हणून मी तुला ती बिनशर्त देतो. मग मंद हास्य करत बटुक ब्राह्मणाने त्याचे खरे रूप प्रकट केले. राजा बलीने हे वचन देताच बटुक ब्राह्मणाने त्याचे खरे रूप प्रकट केले. तो भगवान विष्णूच्या वामन अवतारात प्रकट झाला आणि त्याचा आकार इतका प्रचंड झाला की त्याने एका पावलात स्वर्ग आणि दुसऱ्या पावलात संपूर्ण पृथ्वी मोजली. जेव्हा तिसऱ्या पावलासाठी जागा उरली नाही तेव्हा भगवान वामन राजा बलीला म्हणाले, हे राजा, आता माझ्या तिसऱ्या पावलासाठी जागा उरली नाही. तुमचे वचन खोटे ठरले आहे. तेव्हा राजा बलीला समजले की हा कोणी सामान्य ब्राह्मण नाही तर स्वतः भगवान विष्णू आहे. त्याने डोके टेकवले आणि म्हटले, हे प्रभू, कृपया तुमचे तिसरे पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. अशा प्रकारे भगवान वामन बळीच्या या त्याग आणि उदारतेने खूप प्रसन्न झाले. त्यांनी राजा बळीला आशीर्वाद दिला, हे राजा, सवर्णी मन्वंतरात तू इंद्राचे स्थान प्राप्त करशील. तोपर्यंत तू पाताळ लोकात राहशील. हे आशीर्वाद मिळाल्यावर राजा बळी खूप प्रसन्न झाला आणि तो पाताळ लोकात राहण्यासाठी गेला. पाताळ लोकात त्याने भगवान विष्णूची भक्ती आणि तपश्चर्या सुरू केली. आता पाताळ लोकात काही काळ गेल्यानंतर राजा बळी भगवान विष्णूच्या भक्तीत बुडून प्रसन्न झाला. त्याने अन्न आणि पाणी सोडून दिले आणि फक्त भगवान विष्णूचे स्मरण करत कठोर तपश्चर्येत मग्न झाला. त्याच्या तपश्चर्येने तिन्ही लोकात खळबळ माजली आणि देवताही त्याच्या तपश्चर्येने प्रभावित झाले. आणि मग एके दिवशी त्याच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान विष्णू समुद्रात प्रकट झाले आणि महाराज बळीसमोर आपले दिव्य रूप धारण केले. भगवान विष्णूच्या तेज आणि प्रकाशामुळे समुद्रातील जागा दिव्यतेने भरली होती. महाराज बळी यांनी डोळे उघडले आणि भगवान विष्णूंना त्यांच्यासमोर उभे असलेले पाहून त्यांनी लगेच त्यांच्या चरणी नतमस्तक झाले. महाराज बळी यांनी हात जोडून भगवान विष्णूंना म्हटले, हे प्रभू, तुम्ही माझ्या साधना आणि भक्तीने प्रसन्न झाला आहात. हे माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. कृपया मला तुमचे आशीर्वाद द्या. तेव्हा भगवान विष्णू गोड हास्य करत म्हणाले, हे महाबली, तुमच्या तपश्चर्येने आणि भक्तीने मला खूप आनंद झाला आहे. तुम्ही तुमच्या तपश्चर्येने केवळ पाताळच नाही तर स्वर्गालाही आशीर्वादित केले आहे. मी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुम्हाला वरदान देण्यासाठी येथे आलो आहे. तुमची इच्छा व्यक्त करा, तुम्ही जे काही मागाल ते तुम्हाला मिळेल. तेव्हा महाराज बळी नम्रपणे म्हणाले, हे प्रभो, मी तुमच्याकडून कोणतेही भौतिक वरदान मागू इच्छित नाही. माझी फक्त एकच इच्छा आहे की मी नेहमी तुमच्या चरणी राहून तुमची सेवा करावी. मला कोणतेही पद, सत्ता किंवा संपत्ती नको आहे. मला फक्त तुमचा सहवास हवा आहे. कृपया मला आशीर्वाद द्या जेणेकरून मी तुमच्यासोबत राहू शकेन आणि तुमचे सेवक म्हणून माझे जीवन जगू शकेन. महाराज बळींच्या भक्ती आणि समर्पणाने भगवान विष्णू खूप प्रभावित झाले आणि म्हणाले, हे बळी, तुमची नम्रता आणि भक्ती अनुकरणीय आहे. तुम्ही जे मागितले आहे ते तुमच्या महान चारित्र्याचा पुरावा आहे. मी तुमची इच्छा पूर्ण करेन. मी तुमच्यासोबत पाताळात राहीन आणि तुम्ही मला नेहमीच तुमच्या जवळ पाहाल. याशिवाय मी तुम्हाला हे वरदान देखील देतो की सवर्णी मन्वंतरामध्ये तुम्ही इंद्राचे स्थान प्राप्त कराल. महाराज बळी भगवान विष्णूंना म्हणाले, हे प्रभू, तुम्ही समुद्रात प्रकट झाला आहात, ज्यावरून असे दिसून येते की तुम्ही सृष्टीच्या प्रत्येक भागात व्यापलेले आहात.
तुमच्यासोबत पाताळात राहणे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट असेल. तुमच्या या वरदानाबद्दल मी नेहमीच कृतज्ञ राहीन. भगवान विष्णू हसले आणि म्हणाले, हे प्रभू, मला तुमची ही भावना खूप आवडते. मी नेहमीच तुमच्यासोबत राहीन आणि तुमच्या भक्तीचा आनंद घेईन. तुमची सेवा करण्यास मला आनंद होईल. आणि ज्या दिवशी माझी पत्नी लक्ष्मी, जी समुद्रकन्या आहे, तुम्हाला तिच्या वचनात बांधेल, तेव्हा तुम्ही मला तिच्या स्वाधीन कराल आणि मग मी वैकुंठाला परत येईन. पण मी वचन देतो की प्रत्येक चातुर्मासात माझा एक भाग तुमच्यासोबत पाताळात राहील. महाराज बळी भगवान विष्णूच्या चरणी डोके टेकवून म्हणाले, हे प्रभू, तुम्ही मला दिलेले वरदान माझ्या कल्पनेपलीकडे आहे. तुम्ही मला तुमचा सेवक होण्याची संधी दिली आहे, याबद्दल मी तुमचा आभारी आहे. मी तुमची सेवा करण्यास आणि तुमच्या चरणी राहण्यास नेहमीच तयार राहीन. तेव्हा भगवान विष्णूने महाराज बली यांना आशीर्वाद दिला आणि म्हटले, हे बली, तू नेहमीच धर्ममार्गाचे अनुसरण करावेस, कारण तेच तुझ्या शक्तीचे स्रोत आहे. मी तुझ्या भक्तीने आणि त्यागाने नेहमीच प्रसन्न राहीन. यानंतर भगवान विष्णूने महाराज बली यांना आशीर्वाद दिला आणि पाताळ लोकात वास्तव्य केले आणि महाराज बली यांना ते नेहमीच आपल्या जवळ आढळले, ज्यामुळे त्यांचे हृदय आनंदाने भरले. दुसरीकडे वैकुंठात जेव्हा देवी लक्ष्मीने पाहिले की तिचे स्वामी भगवान विष्णू पाताळ लोकात वास्तव्य करत आहेत, तेव्हा ती अत्यंत दुःखी झाली. भगवान विष्णूंपासून वियोगाचे दुःख तिच्या हृदयात असह्य झाले. शेवटी तिने या समस्येचे निराकरण करण्यासाठी भगवान शिवाचा आश्रय घेतला. देवी लक्ष्मी कैलास पर्वतावर भगवान शिव यांच्याकडे पोहोचली आणि त्यांना नमस्कार केला. भगवान शिवांनी हसून तिचे स्वागत केले आणि म्हणाले, हे देवी लक्ष्मी, तू स्वतः शक्ती आणि संपत्तीची देवी आहेस, तरीही तू यावेळी दुःखी का आहेस? तुला येथे आणण्याचे कारण काय आहे? तेव्हा देवी लक्ष्मीने तिची व्यथा व्यक्त केली आणि म्हणाली, हे महादेवा, माझे स्वामी भगवान विष्णू महाराजा बालीसोबत पाताळात राहत आहेत. त्यांच्या वियोगाने माझे मन दुःखी आहे. मला त्यांनी वैकुंठाला परत यावे असे वाटते, परंतु महाराजा बाली यांच्या वचनामुळे आणि भक्तीमुळे मी त्यांना परत कसे आणायचे हे ठरवू शकत नाही. कृपया मला या समस्येचे निराकरण सांगा. भगवान शिव गंभीरपणे म्हणाले, हे देवी लक्ष्मी, राजा बळी हा आपल्या वचनाचा स्वामी आणि धार्मिक आहे. जर तुम्ही त्याला वचन दिले तर तो ते निश्चितच पाळेल. माझा सल्ला असा आहे की तुम्ही नागकन्याचे रूप घेऊन पाताळ लोकात जा आणि त्याच्याकडून संरक्षणाचे वचन घ्या. जेव्हा तो तुमचे रक्षण करण्याचे वचन देतो तेव्हा तुम्ही त्याला भगवान विष्णूला परत करण्यास सांगू शकता. अशा प्रकारे तो त्याचे वचन पाळेल आणि भगवान विष्णूला तुमच्या स्वाधीन करेल. मग देवी लक्ष्मीने भगवान शिव यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांच्या सूचनेनुसार नागकन्याचे रूप धारण केले आणि पाताळ लोकात रवाना झाली. तिथे भगवान शिव यांनी सांगितलेल्या उपायाचे पालन करून तिने भगवान विष्णूंना महाराज बळीपासून परत मिळवले.
मित्रांनो, देवी लक्ष्मी नागकन्याच्या रूपात पाताळ लोकात पोहोचली आणि महाराज बळीच्या राजवाड्यात प्रवेश केला. महाराज बळीने तिला पाहताच तिचे स्वागत केले आणि म्हणाले, हे देवी, तुम्ही या पाताळ लोकात कसे पोहोचलात? काही समस्या आहे का की तुम्ही माझ्याकडे आला आहात? नागिनीच्या रूपातील देवी लक्ष्मीने नम्रपणे उत्तर दिले, हे महाबली, मी एक साधी नागिनी आहे जी या कठीण काळात तुमच्याकडे आश्रयासाठी आली आहे. माझे कुटुंब संकटात आहे आणि मला तुमच्या मदतीची आवश्यकता आहे. मी तुम्हाला माझे रक्षण करण्याचे वचन देण्याची विनंती करते. मग आनंदाने महाराज बळी म्हणाले, हे देवी, काळजी करू नकोस. या पाताळलोकात माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येकाचे मी रक्षण करतो. मी तुला वचन देतो की मी तुझे रक्षण करेन. मला सांग, मी तुला कशी मदत करू शकतो? तेव्हा नागन्या म्हणाली, हे महाबली, तुझ्या मनगटावर रक्षासूत्र बांधून मी तुझे रक्षण करण्याचे वचन तुझ्याकडून घेऊ इच्छितो. हे सूत्र आमच्या वंशाच्या परंपरेशी संबंधित आहे आणि ते बांधून तू माझी रक्षक होशील. तेव्हा महाराज बळी हसत म्हणाले, हे देवी, तू खूप सोपे काम मागत आहेस. मला हे रक्षासूत्र बांधण्यास आनंद होत आहे. यानंतर नागकन्याने महाराज बळीच्या मनगटावर रक्षासूत्र बांधले आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या पाया होऊन नतमस्तक झाले. रक्षासूत्र बांधताच तिने तिचे खरे रूप प्रकट केले. आता ती सामान्य नागकन्या नव्हती, तर स्वतः देवी लक्ष्मी होती. तिच्या तेजाने पाताळलोक प्रकाशित झाले होते. महाराज बळी यांनी देवी लक्ष्मीला ओळखले आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन म्हटले, हे माता लक्ष्मी, तू समुद्रकन्या आहेस आणि आजपासून तू माझी बहीण आहेस. मी तुला एक वचन दिले आहे आणि मी हे वचन पूर्ण करेन. तू मला जे काही मागू इच्छिते ते मागू शकतेस. मग देवी लक्ष्मी म्हणाली, हे महाबली, मी तुझ्या भक्ती आणि उदारतेबद्दल ऐकले होते आणि आज मी ते स्वतः अनुभवत आहे. मी तुला विनंती करतो की तू माझे स्वामी भगवान विष्णू, जे तुझ्यासोबत पाताळात आहेत, त्यांना वैकुंठात परत घेऊन जा. आपल्या वचनाचे पालन करून महाराज बळी यांनी अतिशय आनंदाने भगवान विष्णू देवी लक्ष्मीला सोपवले आणि म्हणाले, हे देवी, तुमच्या या रक्षासूत्राने मला तुमचा भाऊ बनवले आहे. आतापासून दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा जेव्हा बहीण तिच्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र बांधते, तेव्हा तिचा भाऊ नेहमीच तिचे रक्षण करण्यास बांधील राहील आणि मी या वचनासाठी नेहमीच तयार राहीन. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, ज्या दिवशी आई लक्ष्मीने राजा बळीला रक्षासूत्र बांधले तो दिवस श्रावण महिन्याचा पौर्णिमा होता. तेव्हापासून हा दिवस रक्षाबंधनाचा सण म्हणून साजरा केला जाऊ लागला. ही कथा ऐकून आणि सांगून माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. पुढे श्रीकृष्ण युधिष्ठिराला म्हणाले, हे धर्मराज, ही रक्षाबंधनाची कथा होती जी भाऊ आणि बहिणीच्या पवित्र बंधनाचे प्रतीक आहे. जो कोणी ही कथा ऐकतो आणि खऱ्या मनाने रक्षाबंधनाचा सण पाळतो त्याच्यावर माता लक्ष्मीचे आशीर्वाद राहतील. ही कथा ऐकल्यानंतर युधिष्ठिराने श्रीकृष्णाचे आभार मानले आणि रक्षाबंधनाचे महत्त्व समजले. त्याने ठरवले की तो संपूर्ण राज्यात हा सण मोठ्या थाटामाटात साजरा करेल आणि ही गोष्ट त्याच्या प्रजेला सांगेल, जेणेकरून सर्वांना त्याचे महत्त्व समजेल. मित्रांनो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल, म्हणून व्हिडिओ लाईक करायला आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा.
सर्वांचे आभार.